तर मित्रांनो, तुम्ही बघितलाच असाल तर की काल आपल्या रामगडच्या DevanchiSwari ही थेट आई भराडी देवी म्हणजे होळीवाडीतून थेट आता देस्को देवीकडे आली आहे. आणि तुम्ही जर आज जर बघाल तर इथे खूप अशी मोठी अशी Jatra भरलेली आहे. तर मित्रांनो, तुम्हाला दाखवतो काल आणि आजमध्ये फरक. तर मित्रांनो, काल जेव्हा इथे देव आले ना तेव्हा इथे फक्त जमिनीवर सर्व देव होते, तुम्ही जर बघाल. पण आज एकाच रात्रीच इथे चिऱ्यांचा मोठा चौतारा करून तिथे सर्व देवांची स्थापना करण्यात आली आणि हे सगळं शक्य झालं ते या देवांच्या शक्तीमुळे आणि गावकऱ्यांच्या मेहनतीमुळे. एका रात्री हे सर्व उभं करणं म्हणजे एक चमत्कारच म्हणायचा. आणि हा मोठा असा एक चमत्कार इथे कसा घडला की आजपर्यंतच्या इतिहासात देस्को देवीने कोणालाच आपलं रूप दाखवलं नव्हतं, पण ते आज ह्या काल रात्रीच एका पाषाणाच्या रूपात येऊन आणि प्रकट होऊन आपलं रूप सर्वांना दाखवलं. काल देवांच्या सांगण्यावरून इथे एक खोदकाम करण्यात आलं आणि हे खोदकाम करत असताना आपला देवीच्या स्वरूपातील एक पाषाण गावकऱ्यांना जमिनीत एक प जमिनीत होता आतमध्ये आणि हे पाषाण ते आपल्या गावकऱ्यांना भेटलं आणि आज ह्या पाषाणाची एक विधिवक्त अशी पूजा अर्चा एकादशमी करून त्याची प्रतिष्ठापना करण्यात आली आणि तेही ब्राह्मणांच्या साहाय्याने. तर मित्रांनो, आज त्या जागी ही भली मोठी तुम्हाला जी गर्दी दिसते ना, ही ह्या इकडच्या ह्या देवीच्या एका चमत्कारामुळे. तर आता इकडे सर्व भक्तांची जी गाराणी आहेत, त्याच्यानंतर ओट्या आहेत, ह्या सर्व इकडे भरण्याचं काम चालू आहे.
भरल्या बाबा सर तुला देसको देसको तो चाळो मार द्या तो शाना काम ते कर त्याच्या माघारने तुझ्या पोटी भरलेली मान्य करून घेऊन काही अडीनडी तुझ्या पायाखाली घालून हा.
तर एका साईडला इथे जेवणाचं काम चालू आहे बघा.
हे कसली भाजी आहे रे? वाटाणा
कुर्मा आणि स्पेशल मुंबईवरून मागवलेला माणूस. हो, स्पेशल मुंबईवरून.
झाली झाली झाली.
कसलो तू कधी इला पण? सकाळी.
अरे तुझ्या ब्लॉगचे आम्ही बघतो वाट, मुंबईत ब्लॉकच भेटत नाही तुझे.
काय नाही भेटत, भेटत नाही, भेट टाकले मग हे उगाच आधी काय बघत बसते आणि आमका सांगते बघत नाही.
आताचे आताचे आताचे
भात आहे का या सोलकडी काय आपली मेन खीर आणि सोलकडी एक नंबर. तर आपल्याला आपल्या इकडचे जे राजेंद्र घाडीगावकर म्हणजे आपले राजू बुवा हे आपल्याला माहिती सांगतील.
हे बुवा काय सांग हे हेडू.
हे बघ, हे आता सांगतात दिसाक होय म्हणून.
हो.
काय आला?
खूप माणसं सांगतात की ह्याच्या पूर्वी पण त्यांनी खोदल्यानी देवी, पण ती भेटली नाही, तिचो अंतच भेटलो नाही.
हां,
पण ह्या वर्षी मर्यादेची सगळी दाटी हयल्याच्या नंतर देवीची मूर्ती आपणच बाहेर येली. एवढ्या दांड्यान अशी घातल्याबरोबर
म्हणजे देवीचा चमत्कारच म्हणायला लागेल आपण.
चमत्कार. आणि मर्यादा दिली ना पुरी बाराची राटी इली.
आणि आजपर्यंत माझ्या मते पहिल्यांदाच इथे आपले देव राहिलेत, पहिल्यांदाच.
हा, पहिल्यांदाच देव रवले नाही तर आमच्या कधीच नाही.
आमच्या बघण्यात
नाहीच
नाही नाही आठ साठ सत्तर वर्षात तर नाहीच ना. पूर्वी कधी रवले असतील
नाही, पण आपण नाहीच म्हणतात ना, सगळे नाहीच म्हणतात.
झाला.
हे का सांगितलं ना आता.
आणि म्हणतात देशावरसून इली, देशावरसून खैसून इली, तिचो ह्या नाही म्हणजे खैसून इली, नदीसून व्हावत कशी इली नी ती हय येऊन लागली, बरोबर स्थापन झाली.
खैसून?
आणि देशावरसून इली म्हणून DeskoDevi.
DeskoDevi, हां ओके.
पूर्वजांनी पहिली खानाचे प्रयत्न केल्याने त्यांका भेटलो नाही.
म्हणजे आपलं नशीब म्हणायचा.
नशीब, आपल्या पिढीचा नशीब आहे.
हां.
आणि आणि कोणाक काय माहिती असली तर सांगा मला.
तर मित्रांनो, हे आता आपले रामाकाका आहेत आणि हे साठ वर्षापूर्वी राहिलेली म्हणतात देवी. तर आमच्या बघण्यात तर नाही, तर थोडीशी माहिती आपल्या रामाकाका आपल्याला सांगतील.
थोडीशी माहिती म्हणजे कशी आहे माहिती, म्हणजे आम्ही तेव्हा तर लहान होता, पण ते एकदा रवलेले असे साठ वर्षात, हा कमीत ती साठ वर्ष झाली आता त्याका.
हां हां
त्याच्यानंतरची परत परत काय राहुलीच नाही त्याच्यानंतर.
बरोबर. हां
हा, त्याच्यानंतर देव केव्हा यायचे ना, तीन वर्षांनी कधी यायचे, तर रोज दरवर्षाक यायचे ना इथे.
हां,
पण हा म्हणत आहे बुडी दहा बारा फूट पंधरा फूट खाली आहे, पण आम्ही कधी बघलीच नाही ना.
खोदून पण बघितली म्हणून सांग.
हो, हा, हो हो, तसं काय नाही.
पण ह्या पण ह्या वर्षी आपल्या प्रयत्नांना यश आलं देवाच्या कृपेने, शक्तीमुळे.
हो, हा, या ना आपल्या देवाच्या शक्तीमुळे ते प्रयत्न झाले आणि ती मिळाली, ती बऱ्या झाला.
आणि
निदान पुढच्या पिढी एक तरी समाजला.
आणि अशी जत्रा आपण आता पहिल्यांदा पहिल्यांदाच बघतो, इथे कधी भरलीच नव्हती अशी.
पहिल्यांदाच बघता हो इथे. हो हो, इथे इथे पहिल्यांदाच एके पिढीत हे पहिलीच खेपा
ओके ओके.
या पिढीत.
आपल्याला रामाकाकांनी चांगली माहिती सांगितली त्याबद्दल त्यांचे धन्यवाद. राजूबान सांगितलं मगाशी. तर तुम्ही बघितलात आणि ऐकलात सुद्धा ह्या गावकऱ्यांच्या प्रतिक्रिया की साक्षात देवीने प्रकट होऊन सर्वांना हे दर्शन दिलं आणि हे फक्त शक्य झालं आपल्या ह्या देवांच्या सांगण्यावरून मित्रांनो. तर खूप इकडे तुम्ही जर बघाल तर खूप इथे एक वेगळं एक प्रसन्न वातावरण, एक पॉझिटिव्ह वेव्ज इथे आलेले आहेत. तर आता इथे आपल्या देवांना नैवेद्य वगैरे दाखवला जाईल आणि त्याच्यानंतर महाप्रसाद होईल आणि त्याच्यानंतर आपले देव आपल्या पुढच्या स्वारीला निघतील. तर चला मित्रांनो, आता पुढे आता जेवणाची तयारी इथे चालूच आहे.
आणि मित्रांनो, तुम्ही जर बघाल तर इकडे हा पूर्ण नदीचा प्रवाह आहे. त्या साईडला नदी आहे आणि ह्या साईडला हा प्रवाह आहे. जेव्हा नदीचा पूर येतो किंवा पाणी भरतं तेव्हा या पूर्ण इकडून प्रवाह जातो आणि ह्या टायमाला त्याच जागी इथे मोठी जत्रा भरणं म्हणजे एक देवीच्या चमत्काराशिवाय कुठचं ही गोष्टी होऊ शकत नाही. तर चला आता इथे आरती वगैरे होईल. तर आता इथे तीर्थप्रसाद. हा काका.
माझ्या माझं व्यवस्थित येऊन दे.
हो
हा, कुरकुर नको.
हो आहे.
बाबासाहेब तो देसको देसको तो टाळो मार जा. तुझ्या सूर्यकांत आज ते लेकराची मुली आज तुझ्या लेकरां लेकराचे लेकरां लेकरां तुझ्या जो ओटी भरलेली आहे मान्य करून घेऊन अशीच ओटी भरून घेऊन खास राखणार आपण सांग.
काय
टाळो मार जा. तर तेव्हा आज आज राजेंद्र लेकरां तुझ्या जवळ नवस करता संततीच्या बाबतीत काय जरी लेकराच्या संततीच्या बाबतीत अडथळे असतील बाजूक कर. आज लेकराच्या संततीच्या बाबतीत खात्री पटावई त्याप्रमाणे तुझ्या जवळ नवस करतो. नमस्कार. आज तरंगाचा नवस करतो नवसाक पाव खात्री कर लेकरांच्या जी काय इच्छा ती पूर्ण करून ती राखणार आपण सांग.
होय महाराजा.
टाळो मारजा. तर तेव्हा नरेश कामतेकर आज तुझ्याजवळ आज आज भेटी ठेवलेली आहे मान्य करून घेऊन काय जरी कारणात तुझ्या पायाखाली घालून त्यांच्या धंद्यावर रही राखवलेकडे राजो आज जी काय लेकरा बाळा दिलं त्यांना सुख देव. आज जे काय क्लेश शिकपणा असतील काय कोणची कर्तबदारी असतात तुझ्या पायाखाली घालून खात्री राखणार आपण.
आणि आता इकडे नैवेद्य काढायचं काम चालू आहे बघा. आपला हा नैवेद्य काढून होईल, त्याच्यानंतर इथे दाखवला जाईल आणि त्याच्यानंतर महाप्रसादाचा कार्यक्रम होईल. तर आजपर्यंत इकडे असा हा सण म्हणजे थोडक्यात आपण सणच म्हणूया, असा सण इकडे साजरा झाला नाही. आणि ह्या देवाच्या कृपेमुळे आपल्या ह्या जागी एक देवाचा सण साजरा झाला. तर आता आपल्या ह्या सर्व देवांना नैवेद्य दाखवला गेला आहे बघा. आणि आता थोड्या वेळाचा आपली ही आरती चालू होईल. तर चलो. नुरवी पूर्वी प्रेम, नुरवी पूर्वी प्रेम, कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उडशेंदुराची, उडशेंदुराची, कंठी झळके माळ, कंठी झळके माळ, मुक्ता फळाची, जय देव जय देव जय मंगलमूर्ती, श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन, दर्शन मात्रे मन, कामना पूर्ती, रक्षा करते फळा तुझ गौरी कुमळा, तुझ गौरी कुमळा, चंदनाची मूर्ती, चंदनाची मूर्ती, कुंकुम हिरे मुकुट शोभतो भरा, शोभतो भरा. श्रीलो माधवम गोपिका वल्लभम जानकी नायकम रामचंद्र भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. जय जय सर्वदा योग तुझ जय.
गावाघरात तसापासून आपली ह्या ठिकाणी बांधकाम व्यवस्थित करून सगळी तुझी तजवीज केलेली आहे. ते आज त्यांनी केलेली त्याची आप करून आज त्यांच्या धंद्याला तिच्या शिक्षणात बरकत देऊन आज त्याची ह्यांच्यापेक्षा चांगली सेवा तुझ्या मर्यादेची करून घेऊन तुझा आज पुढे गावाघराच्या दसा रक्षण करण्यास तू तयार होतो आहे.
होय महाराजा,
विचारित चला.
घेतलं मग अशी हे घेतली त्यांची, ए गाराणं घेतलं त्यांचा.
दोघा होत ना ती.
आणि इकडे जेवणाची तयारी चालू झालेली आहे. काय म्हणताय, कसा वाटता? एकदम ना भारी ना. ए सोलकडी बाई, सोलकडी भैया, सोलकडी द्या. ते नको मला, सोलकडीचे हे द्या, वाढायला द्या. बघितली सोलकडी मग अशी, एक नंबर. हा बोला आता, बोला आता काय ते कसं वाटता?
जेवताना कॅमेरा
<laughs> जेव जेव जेव.
कमी जेवण जाताला.
नाही नाही जाऊचं, मी घेते बाजू. उषा ते. आणि आता इथे पूर्ण जेवणाचीच म्हणजेच थोडक्यात महाप्रसादाचा कार्यक्रम पूर्ण होऊन आणि आता पूर्ण आपल्या ह्या देवांच्या पुढच्या प्रस्थानाची तयारी चालू झालेली आहे बघा. आणि थोड्याच वेळात आता आपले देव हे पुढच्या प्रस्थानासाठी म्हणजे पुढचं जे देवस्थान आहे तिथे जाण्याची तयारीला लागलेले आहेत. त्याच्यासाठी सर्वजण पूर्ण मंडळी आता इथे जमलेली आहे. तर चला आता देव कुठे पुढे निघतात ते तुम्हाला ह्या व्हिडिओमार्फत दाखवूया.
देस्को देस्को चाळा चालाबाई डाळपाच्या नारळाची सांगड ठेवलेली आहे, मानून घे. चढलं चुकलं भरून घेऊन अया आकाराची सवशी पुढे मेळ्या मांडले रहिराटीकडे पारधी पिकडे पै पुरवठे तू आज राजी होऊन पुढे गावाघराच्या तसं रक्षण करण्यास तू तयार होणार. पुढे दोन आहे.
होय महाराज.
हा
कार काठी ऐक देसाई, जात कधी पूर्वजान केले ना झिनी लेकरांनी माझे केले ना.
हो तू या मुलांनी केलेलं. होय होय, या मुलांनी सगळ्यांनी केले,
आणि दुसरा विषय काय, असले लेकरांनी एका विचाराने केले, एक विचार आणि हो विचार जर त्यांनी कायम ठेवले तर म्हटलेला कात मी करून देणे यांचा, एवढी माझ्याकडे ताकद आहे.
एका विचाराने केले. होय, यांचं काय कमी होणार नाही, सगळं कमी होणार नाही. तू तुझी जबाबदारी आहे ती लेकरांवर आशीर्वाद ठेव.
हा, दुसरी गोष्ट.
हो काका. आणि आता आपली ही सर्व देवस्वारी आता आली आहे ती म्हणजे थेट ताटरबावीकडे. आमचे जे माजी सरपंच आहेत ते इलू गावकर, म्हणजे इलू म्हणतो आम्ही, विलास घाड्यावकर यांच्या बाजूला हे ताटरबाव म्हणून हे देवस्थान आहे. आणि इकडे कधीतरी देवसुद्धा राहतात सुद्धा. तर आता बघूया, देवांची जर इच्छा असेल तर इथे राहतील, तर हे देव एकमेकाशी बोलल्यावर ते ठरवतात. तोपर्यंत इथे आता ही सर्व महिला वर्ग इथे आपल्या देवांची विधिवत पूजा करतील आणि त्याच्यानंतर देव थोड्यावर राहतील का पूर्ण आज एक दिवस राहतात हे त्याच्यानंतर आपल्याला कळेल. तर चला.
हात लांब करा रे, दे. टाकू नको रे, खाऊचे असतात. हा काय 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 म्हणतात काय आता? गुळ, गुळ आणि पाणी थंड होऊ गोया. काय आता गुळ कशाक वाटतात सांग?
धंदा पाणी
गुळ कशाक वाटतात सांग? गुळ कशाक वाटतात? अरे गुळ काढल्यान आणि त्याच्यावर पाणी पिलं का थंड वाटता आणि सगळं एनर्जी येता, परत रिफ्रेशमेंट होता.
पाणी पाणी थंड
त्यासाठी पहिले जुनी लोक घरात गूळ आणि पाणी द्यायची आणि आता काय विचारतात?
हा पाणी
चाय विचारतात.
चाय
हां, असं गणित आहे.
चाय पाणी चाय पाणी
बरोबर की नाही? हां, चाय पाण्यापेक्षा गूळ आणि पाणी विचारायचं.
दाताक लागतो ह्याचा काय रेकॉर्डिंग करतो का?
हो, एका विचारताय गूळ कशा वाटतं, तर त्याका सांगतात पहिले जुनी लोक
गोल पाणी होय
पाहुण्यांका गूळ आणि पाणीच द्याय आधी, म्हणजे रिफ्रेश व्हायचे. आता काय विचारतात? चाय विचारतात.
चाय चाय होय
हां, बरोबर ना? मग चाय विचारायची ना, आधी गूळ आणि खोबरा द्यायचा. तर आता देव रवतात का नाही?
आता आता नाही नाही आता गोल पाणी नाही चाय ते आधी चाय पा चाय
नाही ना. हां हां, चाय पाणी तर बघ. आणि आणि काहीतरी हाता बघ, म्हणजे ते पेढे असे वाटतात ते बघ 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 काय ह्याच्यात बघूया. कॅमेरामॅन, लाडू आहेत लाडू.
लालू लालू लालू.
काय हो? लाडू. आणि ही आहे आपली ताटरभाऊ आणि आपले देव आता पुढच्या प्रस्थानासाठी निघायला तयार झालेले आहे. त्याच्यावर आपले सर्वजण आपण सुद्धा तयार आहात.
देवचार महाराजा डालाबाई डाळपाचा नारळ देव ठेवलेला आहे. मानून घे, चढलं चुकलं भरून भरून घेऊन अय आकाराची सजीकडे मेळ्या म्हणले पैपुरडे राटीकडे पारदीपकडे आज राजी होऊन पुढे गावाघराची दसा रक्षण करण्यास तू तयार फोड मारे का.
या खयचं देवस्थान? ब्राह्मण.
नारळ ठेवलेला आहे, मानून घे. चढलं चुकलं भरून भरून घेऊन अया करडे सळशी पिढे मेळ्या म्हणले पै पुरवणी राटे पारधी पिकलेल्या राजू पुढे गावाघराच्या असं असं रक्षण करण्यास तयार हो.
होय. आणि हा खायचा कुळाचाराचा. आणि हे जे मंदिर आहे, आता आपले जे देव जाणार ते म्हणजे हे घाडियावकरांचा कुळाचार, ह्या कुळाचाराचं मंदिर आहे. आणि गेल्या वर्षी इथे देव दोन दिवस होते, जवळजवळ दोन दिवस राहिलेले आणि खूप इथे सुद्धा खूप मजा केली.
मेळ्या म्हणले पै पुरवणी पारधी पिकलेल्या तू आज राजीव पुढे गावाघराच्या असं असं रक्षण करण्यास तू तयार हो. फोड
तर आता आपण आपल्या ह्या कुळाचाराच्या मंदिरातून बाहेर निघून आता आपली देवस्वारी ही पुढच्या प्रस्थानात निघते. आता जाणार आहे आपली देवस्वारी ती म्हणजे पुन्हा आपल्या गांगेश्वराच्या मंदिरात. म्हणजे तीन दिवसापूर्वी ज्या मंदिरातून म्हणजे गांगेश्वराच्या मंदिरातून ही देवस्वारी जी निघालेली, आज सलग तीन दिवस देव बाहेर आहेत आणि तीन दिवस आपल्या रामगडातील जेवढी देवस्थान आहेत त्यांना आपल्या ह्या देवाने भेट दिली. तिथे काही काही ठिकाणी थांबले, काही खूप मजा केली. त्या निमित्ताने सर्व आपली गावकरी मंडळी एकत्र आली. खरा उद्देश हाच असतो की मित्रांनो, ह्याच्या निमित्ताने सर्वजण एकत्र येतात, आपली गावची राठीचे जेवढी देवस्थान आहेत त्या देवस्थानाला भेट देतात. काही अडचणी असतील तर हे देव तिथे दूर करतात. आणि फायनली आपण आता आपल्या ह्या गांगेश्वराच्या, हे आपलं गांगेश्वराचं मंदिर आहे आणि गांगेश्वराच्या मंदिरात आलो. आणि चला पुढच्या आता इकडे जे काही प्रथा परंपरा ते करायच्या आणि आपले देव आपल्या आता जाणार आहेत देवळात.
बाबा असं म्हणतो तू आज पान दादाबाई डाळपाचा नारळ ठेवलेला आहे, मानून घे. चढलं चुकलं भरून अया करडे सैशी पिढे मेळ्या मांडले पै पुरवणी रे रहिराटीकडे आज पारधी पिढे आज राजू पुढे गावाघराच्या असं असं रक्षण करण्यास तू तयार हो. फोड आणि पटकन ये. बाबा असं म्हणतो तुम्ही आज कोरणीचे अधिकारी, आज रीतीप्रमाणे तुझी कोरणी घालतो, मानून घे. चढला चुकला भरून घेणं हया करडे सैशी मेळ्या मांडली ते पै पुरवणी रहिराटीकडे आज पारधी पिढे आज राजू पुढे गावाघराच्या असं असं रक्षण करण्यास तू तयार हो. मार काय ठेव.
सांग
बाबा समर्थन, तुम्ही कोरणीचे अधिकारी, चाला माझी दाळपाची कोरणी तुझी घालतो, मान्य करून घे. चढलं चुकलं भरून घेऊन या करडे सहशिकडे मेळ्या मंडळे पै पुरवणीले टिकडे पारधी पिंगडे तू राजून पुढे गावागावाच्या दसा असं रक्षण करण्या तू तयार हो. चल उलटे उलटे
हा
झाले.
सांग
बाबा समर्थन, तू आज चाकण गाडी खुनी चालाबाई डाळपाचा नारळ जर ठेवलेला आहे, मानून घे. चढलं चुकलं भरून घेऊन या कराडे सहशिकडे मेळ्या म्हटले पै पुरवणे रह राटीकडे त्याचबरोबर पार्टी पिंडे तू राजीव पुढे गावाघराचं तसं असं रक्षण करण्यास तू तयार हो.
मार
कोण
काय
हो दुसरं ठेव. बाबा समर्थ बाबा समर्थ तो बाराचा पूर्व पूर्व समन चालाबाई डाळपाचा नारळ तुझ्या ठेवलेला आहे, मानून घे. चढलं चुकलं भरून गेले या कराडे सहशी मेळ्या मंडळे रह राटीकडे पारधी पिकणे तू आज राजीव पुढे गावाघराचं तसं असं रक्षण करण्यास तू तयार हो.
मार
फोड तिसरं ठेव. बाबा समर्थन तो आज गांगो घाडवस चालाबाई डाळपाचं नारळ जळ ठेवलेलं आहे, मानून घे. चढलं चुकलं भरून घेऊन अया कराडे सहशी मेळ्या मंडळीने पै पुरवणीने रे राटीकडे पारधी पिंडीचा तू आज राजी होऊन पुढे गावाघराच्या जसं असं रक्षण करण्यास तू तयार हो. फोड ठेव पुढचो बाबा
पुढे असल्या गावाघरान दसा वसान ती डामकी डा डाळपी ती सोरी आज डाळप सॉरी आज केली ती आज मान्य करून घेऊन पुढे असल्या गावाघराच्या दसा वसाच्या रक्षणाकडे राखा रखलेकडे सामील पाचचा काय फिराणी मार्या याची खात्री पटवून देण्यात दाखवची आणि ती दाखवतली, काही काळजी करण्याचं कारण पुढे आज राखवाली.
चालू घ्या उद्या पुढचं का उद्या होय खात्री पटायला हवी पद्धतच आहे ती. हो तू काळजी कर, पण चल पुढे पुढे चल मार तिला तिकडे.
चल मार.
गावा घरात असावा काही काळजी करण्याचं कारण.
आणि अशा रीतीने डाळपस्वारी पूर्ण झालेली आहे.
बोला का.
आणि अशा रीतीने आपली रामगड गावची डाळपस्वारी पूर्ण झालेली आहे.
खूप तीन दिवस
तीन दिवस आम्ही धमाल केली सगळी.
धमाल केली, सर्वांना मजा आली आणि त्यानिमित्तानं एकतेचं हां
सर्वांना हां आणि चतुर्सीमा सगळी आम्ही रामगडची फिरलो देवांना घेऊन आणि आज इथे देवळात पूर्ण केलेलं आहे.
त्यानिमित्तानं सगळे एकत्र आले.
आणि सगळ्या सगळे एकत्र आले आणि आनंदी आनंद असा सोहळा आम्ही आज डाळपस्वारीचा.
हां, आणि आनंद. ओके, आभारी आहोत.
आभारी. धन्यवाद.
तर अशा प्रकारे मित्रांनो आपली ही आजची जी डाळस्वारी ही पूर्ण झाली. तर मित्रांनो आपले हे सर्व देव आपल्या घरातून निघून म्हणजे आपल्या देवळातून निघून पूर्ण ह्या रामगडातील जेवढी देवस्थान आहेत ह्या देवस्थानांना भेट देण्यासाठी वर्षातून एकदा तरी हे देव बाहेर निघतात आणि नुसते स्वतः निघत नाहीत तर आपल्या ह्या भक्तगणांना आपल्या ह्या रयतेला सोबत घेऊन निघतात, जेणेकरून आपल्या गावातील सर्व जी मंडळी आहेत ही एकत्र यावीत, गुण्या गोविंदाने नांदावीत, हा त्याचा मागचा थोडासा उद्देश असावा. आणि तुम्ही जर बघितलं असाल तर काल देस्को देवीकडे आपले सगळे देव राहिलेले आणि देवाच्या सांगण्यावर तिथे एक खोदकाम करण्यात आला आणि तिथे अक्षरशः म्हणजे आजपर्यंत अशी कधी गोष्ट घडली होती की तिथे देवी स्वतः प्रकट झाली. म्हणजे ती DeskoDevi ही आपल्याला त्या उत्खननात आपल्याला एक सुंदर अशी एक मूर्ती तिकडे भेटली, म्हणजे पाषाणरूपी मूर्ती भेटली. तर मित्रांनो असेच चमत्कार आपल्या ह्या सिंधुदुर्गात होतच असतात. आणि मित्रांनो मला पण खूप असं बरं वाटतं की असे व्हिडिओ बनवायला, जेणेकरून आपले जे चाकरमाने आहेत ह्यांना काही कारणास्तव आपल्या गावात यायला भेटत नाही आणि अशांसाठी हे व्हिडिओ खूप महत्त्वाचे असतात. की कालपासून बरेच जण आपल्याला फोन करतात तर नरेश व्हिडिओ कधी टाकणार, व्हिडिओ कधी टाकणार आहे. तर अशा मी दोन व्हिडिओ मी टाकलेलेच आहेत आणि हा तिसरा व्हिडिओ. तर मित्रांनो नक्की आपल्या गावातील ह्या ज्या प्रथा परंपरा आहेत ह्या आपल्या मित्रजनांपर्यंत पाठवा. तर मित्रांनो हा जर आपला जर व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की ह्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तुमचे कॉमेंट्स खूप महत्त्वाचे असतात मित्रांनो, कारण ह्या कॉमेंट्समुळे आम्हाला खूप एक उत्साह भेटतो. तर मित्रांनो चला आपण आता भेटूया पुढच्या व्हिडिओत अशाच नवीन ब्लॉगसह. बाय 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 मित्रांनो. नाही ना.